तर पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेले आहेत. तर लाईव्ह प्रूफसुद्धा दाखवणार आहेत. त्यानंतर रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेले आहेत. तर रब्बी पीक विमाबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बनणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आजच्या ठळक बातम्या, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून इथं तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर जे काही अमाऊंट इथं टोटल अमाऊंट जमा झालेले आहेत तर अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस रुपये जे की खरीप पीक विम्याचे आहे. जर मी इथं रब्बी सिलेक्ट केलं तर इथं मला काही दाखवणार नाही. तर तुम्ही इथं बघू शकता टोटल क्लेम इथं पेडमध्ये काय दाखवणार आहे, तर इथं झिरो झिरो दाखवणार आहे. तर मी इथं खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता दोन हजार तेवीस, तर इथं तुम्ही बघू शकता जे काही अमाऊंट आहे अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस पॉईंट शहाण्णव पैसे, तर अशा प्रकारे दाखवणार आहेत. तर रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे, ते सुद्धा लाईव्ह तुम्हाला इथं दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथं रब्बी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. स्क्रोल करत खाली आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की माझ्या गावाचे नाव दाखवेल, मी किती क्षेत्र टाकलेलं आहे. त्यानंतर इथं पॉलिसी दाखवेल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे की किती अमाऊंट झालेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अप्रूव्हल म्हणून एक ऑप्शन दिसेल. तर व्ह्यू क्लेम स्टेटस यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा क्लेमचं जे काही स्टेटस आहे ते इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे तिथं जमा झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की खरीप पीक विम्याचे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे जे तुम्हाला जे काही स्टेटस दाखवलेलं आहे ते रब्बी पीक विम्याचं आहे. तर इथं तुम्ही खाली आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही रब्बी पीक विमा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आमचं जो काही आहे तिथं रिजेक्ट झालेलं आहे, त्यासाठी तुम्हाला पुन्हा तक्रार करून सुद्धा पीक विमा इथं मिळवता येणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची बातमी आहे. तर सर्वांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर ई पीक पाहणीसुद्धा सुरू झालेली आहेत. तर ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे जेणेकरून तुम्हाला पीक विमा आता मिळणार आहेत. जे की तुम्ही ई पीक पाहणीवर क्षेत्र जेवढं चढवलं तर त्याचं कॅल्क्युलेशन करूनच तुम्हाला भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा इथं मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी त्याचप्रमाणे तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. तर इथून तुम्ही गेट क्रॉप लॉस यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ते कॉल करून किंवा क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशनद्वारे नोंदवू शकता. तर ते कशाप्रकारे नोंदवायची आहे व तुम्हाला यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर तुम्ही इथून डिटेल्समध्ये जाऊन क्लिक करून तुम्ही जे आहे तुम्ही तुमच्या जिल्ह्याची व तालुक्याचे किती पीक विमा तुम्हाला आतापर्यंत मिळालेला आहे व अप्रूव्हल झालेला आहे ती सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं खरीप जे आहे आता खरीप नाही, आपण दोन हजार तेवीस सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला महाराष्ट्र, तर इथून तुम्ही चेक करू शकता की किती तुम्हाला किती फार्मरनं फॉर्म भरले होते, किती अप्रूव्हल झालेले आहे, किती जणांना मिळालेलं आहे.
तर तुम्ही तो बघू शकता बरेच जिल्ह्यांमध्ये रब्बी पीक विमासुद्धा मंजूर झालेला व वाटप झालेला आहे. तर त्यामध्ये अकोला, तर तुम्ही इथं बघू शकता अकोला किती फार्मर्स आहे व टोटल क्लेम कितीपर्यंत झालेला आहे. तर बरेच जिल्ह्यांमध्ये बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमाची इथं बँक खात्यात जमा झालेला आहे ते रब्बीचा दोन हजार तेवीसचा. तर भरपूर शेतकऱ्यांनी त्यानंतर इथं पुन्हा आपण बॅक येऊया. त्यानंतर इथं खरीप सिलेक्ट करून घेऊया. खरीप सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही जे आहे तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये ज्यामध्ये तुमचं आधार लिंक आहे त्यामध्ये जाऊन चेक करून घ्या की त्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. त्यानंतर इथं सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या जिल्ह्याची लिस्ट इथं ओपन होईल. तर एकूण चौतीस जिल्हे आहे. तर यामध्ये जे काही टोटल क्लेम आतापर्यंत मिळालेले आहेत सर्व सर्व जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये फक्त कमी झालेले आहे. तर त्यामध्ये गडचिरोलीमध्ये किती झालेलं आहे, एक हजार ब्याऐंशीमध्ये ब्याऐंशीच लोकांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर ब त्यानंतर भरपूर जिल्ह्यांमध्ये तीन लाख, दोन लाख, दोन लाख तेहतीस सहाशे एक्क्याण्णव, सत्तेचाळीस लाख चौऱ्याहत्तर नऊशे सत्तेचाळीस. तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा तर जमा झालेला आहे. तर तुम्ही इथून टोटल क्लेम बघू शकता. जे काही क्लेम पेड झालेला आहे तर इथे तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. अधिकही तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे, यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेला आहे. त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम जर तुम्हाला मिळालेली नसेल तर ते घरबसल्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे, त्यानंतर तुम्हाला व्ही के नंबर टाकून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये व कोणत्या तारखेला त्याची रक्कम जमा झालेली आहे. त्याच पाठोपाठ आता नमोचा चौथा हप्ता आणि न पी एम किसानचा अठरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. त्याबद्दलसुद्धा अपडेट आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.